आपल्यावर अन्याय झाला, गुन्हा घडला, भांडणतंटे झाले, मारहाणी झाल्या किंवा गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडले तर त्या गुन्ह्याची फिर्याद देण्यासाठी पीडित व्यक्ती ही पोलीस स्टेशनमध्ये जाते. आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारे पीडित व्यक्ती फिर्याद दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पीडित व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये चांगली वर्तणूक मिळत नाही, अशा स्वरूपाची तक्रार ऐकण्यात आलेली असतील. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्याय निर्णय दिलेला आहे. एवढेच नव्हे तर संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांना केलेल्या दोन लाख रुपये दंड हा सुद्धा कायम ठेवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या केसची थोडक्यात हकीकत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय देत असताना पावला येसू दासन विरुद्ध राज्य मानवाधिकारी आयोग तामिळनाडू एस एल पी नंबर दोन शून्य शून्य आठ ऑब्लिक दोन हजार बावीस व डायरी नंबर तेहतीस चारशे सहा ऑब्लिक दोन हजार बावीस या केसमध्ये राज्य मानवाधिकारी आयोग यांनी पोलीस इन्स्पेक्टर यांना पीडित व्यक्ती फिर्याद देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांच्यासोबत गैरवर्तन केले म्हणून दोन लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठवलेली होती. ती शिक्षा कायम ठेवली व माननीय सर्वोच्च न्यायालयाने या महत्त्वपूर्ण निकालामध्ये असेही म्हटलेले आहे की एखाद्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये फिर्याद देण्यासाठी आलेली व्यक्ती हा सुद्धा मानसन्मानास पात्र आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकवीस प्रमाणे पोलिसांनी फिर्याद देण्यास आलेल्या प्रत्येक व्यक्तीसोबत सन्मानाने वागले पाहिजे आणि तो त्या फिर्यादीच्या किंवा पीडित व्यक्तीच्या मौलिक अधिकार आहे. या केसमध्ये पीडित व्यक्तीने तामिळनाडू राज्य मानवाधिकार आयोगाकडे त्यांना पोलिसांनी अपमानास्पद वागणूक दिली म्हणून तक्रार केलेली होती व राज्य मानवाधिकारी आयोगाने तपास करून त्या पोलीस अधिकार पोलीस स्टेशनच्या पोलीस इन्स्पेक्टर यांच्यावर दोन लाख रुपयाचा दंड केलेला होता. तो निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आलेला होता आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्य मानवाधिकारी आयोग यांच्या पोलीस अधिकारी यांना दोन लाख रुपये दंड केल्याचा निर्णय कायम ठेवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. मित्रांनो, आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरची माहिती आवडत असेल तर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.